नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण नॉन क्रिमीलेअर अर्थात NCL या प्रमाणपत्राबद्दल एक संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, NCL हे कोणाला आवश्यक असतं आणि विवाहित महिलांना पडलेला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की कोणाच्या नावानं NCL काढलं पाहिजेत. त्यानंतर जर आपल्याकडे NCL नसेल तर अर्ज भरल्यानंतर आपण कोणत्या प्रवर्गात जाऊ शकतो, आपल्याला तिथून पुढं आपल्याला जो काय मिळणारं जे काय आरक्षण आहे ते कोणतं मिळू शकतं, किंवा जर NCL नसेल तर काय परिणाम होऊ शकतो, याबद्दल एक संपूर्ण माहिती या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच तर आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि आपण जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन जे काय अपडेट असतात, जे काय व्हिडिओ असतात ते आपल्यापर्यंत वेळेवरती पोहोचतील. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता या ठिकाणी आपण NCL बाबत पूर्ण माहिती पाहूया. ठीक आहे, चला, आयोगाचं एक नोटिफिकेशन होतं की NCL नॉन क्रिमिनल बाबत त्यांनी माहिती दिलेली आहे किंवा NCL कुणी सादर करायचं, कुणी नाही करायचं, किंवा कागदपत्र NCL बाबत विवाहित महिलांबद्दल ओपनमधील काय ज्या महिला असतील लग्नानंतर त्यांचं काय नाव नवीन होतं, बदल होतो, त्याच्याबद्दल काय माहिती ते त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि अद्ययावत नॉन क्रिमिनल याबद्दल काय जी माहिती दिली ते आपण पुढे पाहूयाच. पण हे काय नोटिफिकेशन होतं हे तुमच्यासमोर देत आहे की बघा, NCL हे जे प्रमाणपत्र आहे हे कोणी काढायचं आणि कोणी नाही काढायचं, तर ते प्रवर्ग या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी NCL काढावं, कोणी काढावं तर ओबीसीमध्ये येणारे जे काय विद्यार्थी आहेत, ओबीसी प्रवर्गामध्ये येणारे यांच्यासाठी NCL लागेल. S B S B C मधील येणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी V J N T, N T B, N T C, N T D आणि S C S E B C प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी न NCL हे प्रमाणपत्र काढावं लागेल. त्यानंतर कोणी काढायचं नाही, NCL नॉन क्रिमिनल हे जे काय प्रमाणपत्र आहे कोणत्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना काढायची आवश्यकता नाही. असे विद्यार्थी एस सीमध्ये येणारे विद्यार्थी, एस टीमध्ये येणारे, ओपनमध्ये येणारे आणि ई डब्ल्यू एसमध्ये येणारे विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमिनल काढायची आवश्यकता नाही. हे बघा, पुढे जाऊन NCL जर नसेल तुमच्याकडे तर काय परिणाम होऊ शकतो त्याच्याबद्दल एक सविस्तर माहिती पाहून घ्या. सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो NCL बाबत. जर NCL तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ज्या प्रवर्गातून येता त्या प्रवर्गातून तुमचा विचार केला जाणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ज्या प्रवर्गातून येता त्या त्या प्रवर्गामधून तुमचा विचार केला जाणार नाही. तर मग कशातून केला जाईल? ओपनमधून, खुल्या प्रवर्गातून तुमचा विचार केला जाईल.
खुला प्रवर्गामधून तुमचा विचार केला जाईल. मग तुम्हाला आरक्षण भेटेल का? तर आरक्षण भेटणार नाही, आरक्षण भेटणार नाही. त्यानंतर तुमची जी काय फी असते बघा, आता ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, असे जे काही प्रवर्गांसाठी फीमध्ये सवलत दिली जाते ती फी सुद्धा तुम्हाला सवलत भेटणार नाही. ओपनला जी काही फी आहे ती तुम्हाला या ठिकाणी ती भरावी लागेल. त्यानंतर मित्रांनो जे काय जागा येतात आपल्या प्रवर्गासाठी, समजा तुम्ही एखाद्या प्रवर्गातून येत असाल आणि त्या प्रवर्गासाठी नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे, त्या प्रवर्गासाठी एन सी एलची आवश्यकता आहे आणि त्या जर तुमच्याकडे एन सी एलच नसेल तर त्या प्रवर्गातून तुमचा समावेश होणार आहे का? नाही होणार. तर तुम्ही कुठे जाणार? ओपनमध्ये जाणार. मग तुमच्या प्रवर्गाची जागा आहेत ना त्या तुम्हाला भेटणार नाहीत, तुमचा विचार केला जाणार नाही. तुम्ही ओपनमधून जाणार तर तुमचा फक्त ओपनच्या जागासाठीच विचार केला जाऊ जाऊ शकतो. त्यामुळे तुमचं जो काय आरक्षणच्या जा ह्याच्यामधून घ्यायचं त्या जागा तुम्हाला भेटणार नाहीत. त्यानंतर मित्रांनो वयोमर्यादा जी काही ठरवून दिलेली आहे, वयोमर्यादा समजा ओपनसाठी वयोमर्यादा ओपनसाठी आहे अठरा ते अडतीस या वयोगटामधून ओपनमधून तुम्हाला लाभ घेता येऊ शकतो. पण तुमच्याकडे NCL आहे आणि मग तुम्हाला तुमच्या प्रवर्गातून लाभ भेटू शकतो. त्याच्यासाठी तुमची वयोमर्यादा आहे अठरा ते त्रेचाळीस. म्हणजे बघा कॅटेगरीमधून जर तुम्ही तुमचा जर अर्ज गेला तर तुम्हाला वयोमर्यादेमध्ये सुद्धा शिथिलता भेटू शकते, सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर तुमच्याकडे NCL नसेल तर काय होईल, आरक्षण तुमचा कॅटेगरीमधून विचार केला जाणार नाही, त्यामुळे तुम्हाला आरक्षण भेटणार नाही, त्यामुळे तुमची फी सुद्धा तुम्हाला ओपनची भरावी लागेल. त्यानंतर जागा सुद्धा ओपनच्या मिळतील, तुमच्या प्रवर्गाच्या जागा तुम्हाला मिळणार नाही आणि वयोमर्यादामध्ये शिथिलता तुम्हाला भेटणार नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ह्या गोष्टी इतका परिणाम या ठिकाणी NCL जर नसेल तर इतक्या गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावं लागू शकतं, तुम्हाला याच्या गोष्टीसाठी तुम्हाला सामना करावा लागू शकतो. तर महत्त्वाचं जे काही NCL आहे, नॉन क्रिमिनलचं जे काही प्रमाणपत्र आहे त्याचं फॉर्मॅट या ठिकाणी पाहून घ्या. तर ह्या फॉर्मॅटमध्ये महत्त्वाच्या कोणत्या गोष्टी असतात बघा, आउटवर्ड नंबर असतो, हा आपल्याला अर्ज भरताना लागतो. त्यानंतर जी काही इश्यू डेट असते ती डेट या ठिकाणी तो आपल्याला लागते आणि हे the certificate is valid for the period up to thirty first March आणि जे काही साल असेल ते साल from the date of issue, ही एक डेट महत्त्वाची असते. ह्या दोन तीन गोष्टी या NCL प्रमाणपत्रामधून सर्टिफिकेटमधून आपल्याला ह्या अर्ज भरताना महत्त्वाच्या असू शकतात. त्यामुळं हे NCL तुमच्याकडं असणं खूप गरजेचं आहे आणि कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात त्या पण तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ह्या गोष्टी या ठिकाणी अर्ज भरताना लागू शकतात. आता NCL का NCL काढण्यासाठी निकष काय आहेत तर बघा, महाराष्ट्र शासनाकडून आठ लाखापर्यंत उत्पन्नची मर्यादा आठ लाखापर्यंतची उत्पन्नाची मर्यादा या ठिकाणी तुम्हाला घालून दिलेली आहे. त्यानंतर कालावधी, आता कालावधी तुमचा जे काय पिरियड असतो, कालावधी पिरियड कधी संपणार आहे ही या ठिकाणी डेट दिलेली असते आणि तो डेट संपल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला काढावं लागू शकतं. आता कालावधीमध्ये एक वर्षाचं पण तुम्हाला NCL निघू शकते, दोन वर्षाचं पण निघू शकते आणि तीन वर्षाचं पण निघू शकते. मग त्या कालावधीनुसार तुम्हाला कोणतं काढायचं त्या ठिकाणी तुम्ही उत्पन्नाचा दाखला सादर करून NCL त्या ठिकाणी काढू शकता. त्यानंतर कधी काढता येते, ज्यावेळेस तुम्हाला अर्ज भरवायचा आहे त्याच्या अगोदर तुम्ही काढलेला असावं. त्यानंतर आता तुम्ही कधी तुमचे डॉक्युमेंट सादर करून तुम्हाला जेव्हा वाटतं त्यावेळेस NCL काढू शकता. जर तुमचं पहिलं हरवलंच असेल तर तुम्हाला नवीन काढणं भाग आहेच, त्यामुळे ते पहिलं काढल्याशिवाय दुसरं काढता येत नाही. पण जर असं हरवलेच असेल तर त्याच्यावरती पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी तेथील अधिकारी सुचवतील, त्यानुसार तुम्ही ते काढू शकता. त्यानंतर मित्रांनो NCL जी आहे विवाहित महिलांसाठी आणि अविवाहित महिलांसाठी कोणाच्या नावाने काढावं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडलेला असतो. तर तुम्ही तुमची मूळ जो प्रवर्ग आहे त्या प्रवर्गातीलच असं असल्या कारणानं तुम्हाला वडील वडील यांच्या बाजूने तुम्हाला NCL तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. कोणाच्या नावाने मिळेल तर वडिलांच्या नावाने मिळेल. आणि उत्पन्न कोणाचे पकडले जाणार तर NCL वडिलांच्याच नावाने मिळत असल्यानं वडिलांचेच उत्पन्न त्या ठिकाणी पकडले जाईल. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विवाहित महिलांसाठी पडलेला असतो. तर बघा, वडिलांच्याच नावाने तुमचं NCL निघेल, कारण तुमची मूळ जो काही प्रवर्ग आहे तो वडिलांकडचाच पकडला जातो. त्यानंतर उत्पन्न सुद्धा त्यांच्या नावाने काढ आपण NCL काढत असल्यामुळे उत्पन्न सुद्धा वडिलांकडील जे काय आहे उत्पन्न ते पकडलं जाईल. त्यानंतर महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेऊया की विद्यार्थ्यांना जे काय अडचणीत टाकणारे जे प्रश्न आहेत, वेळोवेळी ज्यावेळेस आपल्याला अर्ज भरताना आपल्याकडे NCL नसेल त्यावेळेस आपल्याला तात्काळ गरज असते की NCL काढण्याची, त्यावेळेस प्रश्न पडतात. तर बघा कोणते पडतात तर नॉन क्रिमिनल फॉर्म भरताना लागेल का? समजा नॉन क्रिमिनल हे जे काही NCLCertificate आहे ते तुम्हाला फॉर्म भरतानाच लागेल का? तर हो, फॉर्म भरतानाच लागेल. का तर आपल्याला आपला अर्ज सादर करताना त्याच्यामध्ये NCL मधली आता मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याची डेट असेल, त्याचा आउटवर्ड नंबर असेल, त्याची इश्यू डेट असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी भराव्या लागतात. म्हणून आपल्याला अर्ज सादर करतानाच आपल्याला आपल्याकडे NCL उपलब्ध असणं खूप गरजेचं आहे. त्या कर <coughs> त्याकरता NCL तुम्ही वेळेवर त्याची डेट संपल्यानंतर लगेच काढून घेत जा. त्यानंतर नॉन क्रिमिनलचा किती वर्षाचा कालावधी असतो? मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला तीन टप्प्यामध्ये नॉन क्रिमिनल निघतं. हे बघा, एक वर्षाचं निघतं, त्यानंतर दोन वर्षाचं बी काढता येतं आणि तीन वर्षाचं पण काढता येतं. ठीक आहे, आपल्यावरती अवलंबून आहे की आपण किती वर्षाचं काढायचं. त्यानंतर कधी काढता येते तर पहिल्याची मुदत संपल्यानंतर आपल्याला NCL काढता येऊ शकतं किंवा अर्ज भरायचा त्यावेळेस तुम्हाला जर NCL नसेल तर तुम्ही तात्काळ कधीही काढू शकता. त्यानंतर अद्ययावत नॉन क्रिमिनल म्हणजे काय? हे बघा, अद्ययावत म्हणजे तुम्हाला समजा आता तीन वर्षाचं नॉन क्रिमिनल काढायचं असेल, तीन वर्षाचं आज जर आपल्याला अर्ज सादर करताना म्हणजे एन सी एलचा NCL certificate काढण्यासाठी तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे सेतूमध्ये, तर त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट जे असतात ना ते मागील तीन वर्षाचं उत्पन्न आपल्याला त्या ठिकाणी काढावं लागतं. तीन वर्षाचं उत्पन्न समजा आता तीन वर्षाचं म्हटलं तर आता पंचवीस चालू आहे, दोन हजार पंचवीस चालू वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि तुम्हाला आत्ता नॉन क्रिमिनल काढायचं आहे, तर तुम्हाला दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार बावीस या तीन वर्षांचं उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जावा लागेल. तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला घेऊन जावा लागेल या दोन हजार बावीस आणि तेवीसचा. त्यानंतर तुमचं पंचवीसचं उत् पंचवीसचं NCL त्या ठिकाणी निघेल. आणि तीन वर्षाचं आपण NCL काढत असल्यामुळं पंचवीस पासून दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत तुमचं ते NCL चालेल. त्यामुळं तुमचं जे अद्ययावत NCL जे बोलतो आपण नॉन क्रिमिनल, तर हे एकतीस मार्चला तुमची ही मुदत संपेल. एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसला दोन हजार सत्तावीसला तुमची मुदत त्या ठिकाणी संपेल. तर मग या कालावधीमध्ये समजा तुम्ही जर जूनमध्ये जर काढलं, जूनपासून ते एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत जे काय हा जो कालावधी आहे त्या कालावधीला म्हणायचं जे ते सर्टिफिकेट अद्ययावत नॉन क्रिमिनल, त्या कालावधीमध्ये तुम्ही कधीही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, समजलं असेल असं आपण समजूया आणि पुढे चालतो. ओपन महिलांसाठी NCL लागेल का? तर ओपन महिलांसाठी NCL लागणार नाही. त्यानंतर महिला आरक्षणासाठी NCL लागेल का? तर नाही. पण तुम्ही जर त्या प्रवर्गातून पहिले सांगितले त्या प्रवर्ग प्रवर्गातून जर येत असाल तर तुम्हाला NCL लागेल. माजी सैनिक खेळाडू माजी सैनिक आणि खेळाडूंना NCL लागेल का? तर या दोन गटामधून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एन सी एलची गरज लाग गरज नाही. माजी सैनिक आणि खेळाडू या दोन्ही गटातील विद्यार्थ्यांना अर्ज भरताना एन सी एलची आवश्यकता नाही. ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, विवाहित ज्या काही महिला आहेत, अशा हजारो महिला आहेत की त्यांना NCL बाबत कोणाच्या नावाने काढायचं आणि NCL काढण्यासाठी उत्पन्न कोणाचं लागतं याबद्दल जे काय मी आता मगाशी सांगितलंच की उत्पन्न कोणाचं लागेल, कोणाच्या नावाने काढावं लागेल. पण पुढे जाऊन अजून काही गोष्टी असतात त्या गोष्टी क्लिअर करतो की समजा मागासवर्गीय व्यक्तीशी तुमचा आंतरजातीय विवाह केलेल्या उमेदवारांना स्वतः त्यांच्या स्वतःच्या मूळ प्रवर्गातून सवलती देय असतील.
तुमचा मूळ जो प्रवर्ग आहे आणि तुम्ही आंतरजातीय विवाह केलेला असेल तर तुमचा लग्न विवाहित म्हणजे लग्न झाल्यानंतर जे काय नाव असेल त्या नावाने तुम्हाला काढायची आवश्यकता नसते. तुमचा मूळ प्रवर्ग वडिलांकडे जो आहे त्या प्रवर्गातूनच तुम्हाला NCL काढावं लागेल आणि तुमचं NCL काढताना ते उत्पन्न सुद्धा वडिलांकडील उत्पन्न ग्राह्य धरलं जातं आणि त्यानुसारच तुमचं NCL या ठिकाणी निघतं. मी आशा करतो की तुम्हाला या NCL बाबत काही महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या समजल्या असतील. तर अशा पद्धतीने NCL या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहे. तुम्हाला आता समजून आलेलं असेल की जर आपल्याकडे NCL नसेल तर पुढे जाऊन काय परिणाम होऊ शकतो आणि NCL कोणाला लागेल कोणाला नाही लागणार या गोष्टी मी या ठिकाणी स्पष्ट करून दिलेल्या आहेत. आता बघा, तुम्ही जर तुम्हाला जर वाटलं की हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करावा, महत्त्वाचा आहे, तर तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा. तुम्ही जर या ठिकाणी नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्ही अपडेट घेऊन येत राहू. तुर्तास या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.